आम्ही आज आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला बघण्यासाठी आलो होतो. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. ते बघण्याच्या आधी पहिले लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. हा जो किल्ला आहे ना कोपरगाव तालुक्यातील कोकण ठाण्यातील संसर या गावात आहे बरं का. बघण्यासाठी आलो होतो पण हा किल्ला बाहेरून बंद होता, त्यामुळे आम्ही ना चौकशी करत होतो हा किल्ल्याची कोणाकडे चावी बिवी असेल तर कुठून घुसायला जागा आहे का, पण काही जागा बिगा नव्हती. तर आम्ही हा किल्ला बाहेरूनच बघत होतो आणि मागून गेलो बघायला, म्हणतो चला मागून जाऊन बघू. पहिले फोटो पाहून घ्या तुम्ही, आम्ही गुगलमधून काढलेले याची माहिती थोडी फारच माहिती आहे, जास्त काही माहिती नाही आहे. हा किल्ला आहे ना सगळा पळून गेलेला आहे बरं का. इथले लोक याला गडी पण म्हणतात आणि किल्ला पण म्हणतात, आम्हाला काय माहीत नव्हतं पण ग- आम्ही किल्लाच म्हणत होतो. तर चला म्हणतो त्या बाबाला विचारूया आता काय माहिती आहे इथले. ते बाबा म्हणत होते हा छत्रपती शिवाजी महाराजला काळातला किल्ला आहे, पण जो किल्ला आहे ना आम्ही बघितलं सगळा पळून गेलेला आणि लय दुर्दशा झालेली आहे. लोकांना समजत का नाही आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. आम्ही आता आहे ना किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला आलो बरं का, म्हणतो कुठं जागा आहे का चढा बिडायला, म्हणतो बघू मध्ये जाऊन, पण काही जागा बिगा नव्हती. आम्ही जेवढे किल्ले बघितले तेवढे गोदावरीच्या नदीच्या काठीच बांधलेले बरं का. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.